नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील वातावरणात सर्वात मोठा बदल सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा जोरदार असं पावसाळी वातावरण राज्यात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यातली त्या सध्या स्थितीला एक महत्त्वाची बातमी जर पाहायला गेलं तर आता कमी दाब देखील आपल्याला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात पाहायला मिळणार आहे. चांगला मोठा तीव्र कमी दाब देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचा प्रभाव देखील आपल्याला राज्यातील काही भागात पाहायला मिळणार आहे. यामुळे मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पुढील काही दिवसात पाहायला मिळणार आहे व आज देखील पुढील काही तासात चांगलं वातावरण तयार होईल. बराच भाग आज देखील पाऊस घेऊन टाकणार आहे. मोठा बदल देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. आता एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तिकडे पाहू शकता आता कमी दाबासाठी हळूहळू पोषक वातावरण बनत आहे. खूप तीव्र कमी दाब होईल असं देखील आपल्याला संकेत पाहायला मिळत आहे. हा कमी दाबाचा प्रभाव आता कोणत्या ठिकाणी पडणार आहे ते जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला मॉडेलनुसार विशाखापट्टणम ते भुवनेश्वरच्या दरम्यान हा कमी दाब आपल्याला पाहायला मिळू शकतो. याची तीव्रता हळूहळू आता वाढत जाईल. याच्याच प्रभावामुळे राज्यातील बऱ्याच भागात त्यातली त्यात विदर्भाच्या पूर्वेकडील भागात अधिक पावसाची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आजचा जर पावसाचा अंदाज पाहायला गेलं तर आज राज्यातील बऱ्याच भागात पावसाची तीव्रता हळूहळू वाढत जाण्याचा अंदाज आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला मराठवाड्यातील बरेच भाग असतील, या भागात देखील चांगला पाऊस आपल्याला येत्या चोवीस तासात म्हणजे आज पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात इकडे पाहू शकता श्रीरामपूर वैजापूरचा भाग असेल, या भागात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे तर काही भागात जोरदार सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळतील. त्यातली त्यात नाशिक इगतपुरीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील पावसासाठी पोषक वातावरण आहे. याचा प्रभाव पुढे जाऊन आपल्याला वैजापूर मनमाडचा काही भाग सर्वदूर नाही मात्र बराच भाग तरी घेऊन टाकेल. तसेच श्रीरामपूरचा काही भाग असेल, या पट्ट्यात चांगला प्रभाव हा पाऊस दाखवू शकतो. हा पावसाचा जोर दुपारनंतर अधिक पाहायला मिळेल व रात्रीच्या वेळेस देखील सर्वाधिक पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात इकडे खेड खोपोलीचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच इकडे कल्याण डोंबिवलीचा भाग असेल, या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची सुरुवात पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात कल्याण डोंबिवलीचा एक मेन शहरी भाग असेल, त्या ठिकाणी मुसळधार पावसाचं वातावरण आपल्याला आज पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाहू शकता आता हा पाऊस पुढे सरकणार आहे. इगतपुरीकडे देखील वाड्याच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील, मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच पालघर, सिल्वास, डहाणूच्या भागात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला वातावरण पोषक आहे. नाशिकच्या बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे मनमाड, मालेगाव, वैजापूर, श्रीरामपूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड असेल या भागाकडे देखील पावसाची वाटचाल नंतर पाहायला मिळेल. म्हणजे नाशिक झाल्यानंतर श्रीरामपूर, वैजापूर, अहिल्यादेवीनगर, त्यानंतरचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड या जिल्ह्यात पावसाची जोरदार हजेरी लागेल. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. आता पुढे पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता लातूर असेल, बीड असेल या भागाकडे देखील पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस राहील. त्यातली त्यात सर्वाधिक जोर पावसाचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तो भाग पाहू शकता ते गंगापूर, राहुरी, गोडेगाव, भागूर, पैठण या पट्ट्यामध्ये मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी चांगली जोरदार हजेरी पावसाची लागेल. तसंच इकडे अंबडच्या भागाकडे देखील जोरदार हजेरी लागणार आहे. गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी, परळी, गंगाखेड तसेच बर्दापूर, केज, कळंब, चौसाळा, जामखेडचा भाग असेल या भागात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण या पट्ट्यात आपल्याला पाहायला मिळेल. याची तीव्रता चांगली वाढत जाईल. तसेच आता सध्या स्थितीला इकडे पाहू शकता पालघर, मुंबई, रत्नागिरी, दापोली, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची आज लागणार आहे. यामुळे या ठिकाणी सतर्कच राहावे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर सोलापूरचा भाग असेल या पट्ट्यात देखील दुपारनंतर मुसळधार पाऊस राहील. मात्र थोडीशी पावसाची कमतरता आपल्याला कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणेच्या पूर्वेकडील भागात आपल्याला पाहायला मिळेल. जास्त प्रमाणात या ठिकाणी पाऊस राहणार नाहीये हे देखील लक्षात घ्या. मात्र ढगाळलेलं वातावरण राहून काही ठिकाणी हलक्या ते रिमझिम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडत राहतील असा अंदाज आहे. तसेच इकडे बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर चा भाग असेल चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नांदेडच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, बीड जोरदार पाऊस, उमरखेड, परभणी, हिंगोली, लोणार, वाशिम या पट्ट्याचा विचार केला तर चांगल्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. चिखली, सिल्लोड, जालना, जिंतूर, परभणी, नांदेड, उमरखेड, आदिलाबादचा भाग असेल, पुसद, वाशिमचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कारंजा, यवतमाळ या भागात ढगाळलेलं वातावरण हलक्याशा मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. अमरावती, आर्वी, कोंडली, नागपूर, उमरेड, भंडारा या भागात देखील हलक्याशा पावसाच्या सरी, अन्यथा तीव्र असं ढगाळ वातावरण आपल्याला बऱ्यापैकी या भागात पाहायला मिळणार आहे. आता इकडे चंद्रपूर, रामकुंडमचा भाग असेल, बिदर असेल या भागाचा विचार केला तर ढगाळलेलं वातावरण हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. वर्ध्याचा भाग असेल तसेच इकडे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, अमरावती या भागात आज कमीच पावसाचं वातावरण राहील असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, भाग बदलत तुरळक ठिकाणी. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पोषक वातावरण आज आपल्याला म्हणजेच दिनांक पाच तारखेला पाहायला मिळणार आहे. आता पुढे पाहू शकता इकडे आता सहा, सात, आठ, नऊ तारखेचा विचार केला तर आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाळी वातावरण हे बऱ्याच भागात पाहायला मिळणार आहे. शुक्रवारी दिनांक सहा तारीख या दिवशीचा अंदाज आता पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, आत्ताच हा अंदाज लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हालाही शेतीच्या कामाचे नियोजन करता येईल. कोणत्या ठिकाणी कसा पाऊस आपल्याला प्रभाव टाकेल हे आता पाहूयात. अकलूज, अहिल्यादेवीनगर, लातूर, बीड, नांदेड, इकडे परभणी, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूरपर्यंत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. चांगली तीव्रता बऱ्यापैकी भागात आपल्याला पाहायला मिळू शकते. जोरदार हजेरी पावसाची आपल्याला बहुतांश ठिकाणी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग असेल, पुणे असेल, सातारा असेल, वडूज, विटा, कराड, सांगलीचा असेल, कोल्हापूर, निका इकडे निपाणीचा भाग असेल, या भागात हलक्याशा सरी होत राहतील. भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकण किनारपट्टीला मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील कोकण किनारपट्टीला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे पाहू शकता आता नागपूर, अमरावती, अकोला या ठिकाणी देखील आता सहा तारखेला पावसात वाढ पाहायला मिळत आहे. अकोल्याच्या बऱ्याच भागात तसेच आदिलाबाद, चंद्रपूर, पुसद, नांदेडचा बराच भाग असेल या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक असं वातावरण पाहायला मिळत आहे. लातूरच्या देखील बऱ्याच भागात जोरदार पावसासाठी पोषक वातावरण आहे. परभणी, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, पारोळा, श्रीरामपूर चांगला जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पावसाची तीव्रता चांगली बऱ्यापैकी आपल्याला दिसून येत आहे. अकोला असेल, नागपूर असेल, भंडारा असेल या भागाकडे देखील पावसाची वाटचाल आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळत आहे. दिनांक सात तारखेला पाहू शकता शनिवारी, दिनांक सात तारखेला शनिवारी जर पाहायला गेलं तर आपल्याला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पूर्वेकडील भागात मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यातील त्यात मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी चांगल्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे नाशिक असेल, पुणे असेल, दापोली, साताऱ्याच्या देखील भागात पाऊस राहील. मराठवाड्यातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे या ठिकाणी पावसासाठी पोषक असं वातावरण पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार असा पाऊस काही ठिकाणी पाहायला देखील मिळू शकतो. दिनांक आठ तारखेची परिस्थिती पाहूयात. आठ तारखेला पाहायला गेलं तर थोडासा जोर आता मराठवाड्यातील कमी होत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील देखील जोर कमी होत आहे. कोकणातील देखील जोर कमी होणार आहे. हलक्याशा सरी आपल्याला भाग बदलत पाहायला मिळतील, अन्यथा पावसाची तीव्रता कमी राहील. अकोला, अमरावती, नागपूर, पुसदच्या भागाकडेच पावसासाठी पोषक वातावरण राहील. मात्र गोंदियाच्या भागात पावसाच्या सरी कायम राहणार आहेत. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात देखील अशी शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्याचे नाव देखील तुम्ही कमेंट करून कळवू शकता, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये आपण तालुक्यासहित अपडेट सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आपल्या तालुक्याचे नाव कळवायचे आहे. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.